महाराष्ट्र सरकारने माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑफलाईनसोबत ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया सुरू केली आहे. अर्ज करण्यासाठी नारी शक्तीदूत ॲप लॉन्च केले आहे. त्या ॲपवर तुम्ही फॉर्म कसा भरू शकता ते मी तुम्हाला सांगतो. ऑनलाईन अर्ज कसा भरायचा? तुम्हाला नारी शक्तीदूत ॲप डाउनलोड करायचा आहे. ॲप डाउनलोड झाल्यावर तुमची माहिती भरा आणि प्रोफाईल तयार करा. तुमचे नाव आणि इतर माहिती काळजीपूर्वक या ॲपमध्ये भरा. योजनेसाठी अर्ज करणारी महिला ही कोणत्या वर्गात बसणारी आहे याची माहिती देणं बंधनकारक आहे. मुख्यमंत्री मेरी लाडली बहन योजनेवर क्लिक करा आणि नाव, पत्ता, बँक खाते हा सर्व तपशील अचूक भरा. अर्जदाराचा लाईव्ह फोटो त्या ॲपवर अपलोड करा. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे अपलोड करा आणि नंतर सबमिट बटन तुम्हाला दिसेल, त्यावर क्लिक करा. तुम्हाला अर्ज पूर्ण झाल्याचा मेसेज येईल. एकदा फॉर्म पूर्ण भरल्यावर पुन्हा तो एडिट करता येणार नाही याची नोंद घ्या. त्यामुळे फॉर्म भरताना काळजीपूर्वक भरा याची नोंद घ्या. त्याचबरोबर या योजनेद्वारे राज्य सरकारने अर्जांसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत आपल्याला मुदत दिली आहे. आता या योजनेबाबत राज्यभरात असलेला प्रचंड उत्साह पाहून सरकारने नारी शक्तीदूत ॲप लॉन्च केले आहे. या ॲपवरून महिलांना घरबसल्या आता अर्ज करता येणार आहे. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहून अर्ज भरू शकता. तो व्हिडिओ तुम्ही पहा.